नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा, आपण TCS पॅटर्ननुसार बृहन्मुंबई महानगरपालिका भरती 2024 कार्यकारी सहाय्यक लिपिक या पदासाठी आज आपण संभाव्य प्रश्नसंच पाहणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला पहा परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वाचे ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, मुंबईतील जे जे स्कूल ऑफ आर्ट हे कोणत्या काळामध्ये स्थापन झाले? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 पहा, मार्च सन 1857मध्ये. किती? मार्च सन 1857मध्ये पहा मुंबईतील जे जे स्कूल ऑफ आर्टची स्थापना झाली. तर पहा, ही स्थापना कोणी केली? तर पहिले बॅरोनेट सरजी जमशेदजी जीजीभॉय यांनी बघा सन 1857मध्ये मुंबईतील जे जे स्कूल ऑफ आर्टची स्थापना केली. पुढचा प्रश्न पहा, आंतरराष्ट्रीय T20 सामन्यामध्ये भारतातर्फे सर्वात जलद शतक बनवणाऱ्या खेळाडूचे नाव काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4 रोहित शर्मा. तर पहा, रोहित शर्मा या खेळाडूने आंतरराष्ट्रीय T20 सामन्यामध्ये भारतातर्फे सर्वात जलद शतक बनवलेलं होतं. कोणत्या सामन्यामध्ये? तर आंतरराष्ट्रीय T20 सामन्यामध्ये. प्रश्न क्रमांक तिसरा, महात्मा गांधींनी टिंबटिंबमध्ये मिठाचा सत्याग्रह सुरू केला. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3, महात्मा गांधींनी सन 1930मध्ये मिठाचा सत्याग्रह सुरू केला. तर हे मिठाचा सत्याग्रह कुठे सुरू केला? तर साबरमती या ठिकाणी. कुठे? साबरमती. साबरमती या ठिकाणी महात्मा गांधींनी सन 1930मध्ये मिठाचा सत्याग्रह सुरू केला. प्रश्न क्रमांक चौथा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचे दहन कधी केले? तर ऑप्शन क्रमांक 1 25 डिसेंबर सन 1927मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचे दहन केले. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, 25 डिसेंबर सन 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे, कुठे? महाड येथे बघा, महाड येथे मनुस्मृतीचे दहन केले होते. तर पहा दरवर्षी 25 डिसेंबरला मनुस्मृती दिन म्हणून महाराष्ट्र राज्यात आणि भारतामध्ये मनुस्मृती जाळण्याचे कार्यक्रम आयोजित केले जातात.
पुढचा प्रश्न पहा, आधुनिक मुंबईचे शिल्पकार असा जगन्नाथ शंकरशेठचा गौरव खालीलपैकी कोणी केला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2 आचार्य आत्रे. पहा, आचार्य आत्रे यांनी आधुनिक मुंबईचे शिल्पकार असा जगन्नाथ शंकरशेठ यांचा गौरव केलेला आहे. कोणी केलेला आहे तर आचार्य आत्रे यांनी. प्रश्न क्रमांक 6, पोर्तुगीजांनी मुंबई इंग्रजांना आंदण म्हणून कोणत्या वर्षी दिली? तर ऑप्शन क्रमांक 2 सन 1661 ते 62 या वर्षी पोर्तुगीजांनी मुंबई हे इंग्रजांना आंदण म्हणून दिली होती. कोणत्या वर्षी तर सन 1661 ते 62 या वर्षी. प्रश्न क्रमांक 7, भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 77 मध्ये टिंबटिंबचा उल्लेख आहे. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1 भारत सरकाराचे कामकाज चालवणे. पहा, भारत सरकाराचे कामकाज चालवणे हे भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 77 मध्ये उल्लेख केलेला आहे. प्रश्न क्रमांक 8, भारतातील सर्वात पहिले राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 जिम कार्बेट. पहा, भारतातील सर्वात पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते आहे तर जिम कार्बेट आहे. तर हे जिम कार्बेट कोणत्या राज्यामध्ये आहे तर उत्तराखंड. कोणतं? उत्तराखंड या राज्यामध्ये जिम कार्बेट हे भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणत्या उद्योगांशी कर्वी ही समिती संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा लघु उद्योग. तर पहा, लघु उद्योग या उद्योगाशी कर्वी ही समिती बघा संबंधित आहे. कोणत्या उद्योगाशी तर लघु या उद्योगाशी. प्रश्न क्रमांक 10, भारतामध्ये मानवी हक्क आयोगाची स्थापना ही कोणत्या साली झाली? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 भारतामध्ये बघा 28 सप्टेंबर सन 1993. किती? 28 सप्टेंबर सन 1993 मध्ये पहा भारतामध्ये मानवी हक्क आयोगाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक 11 पहा, सन 1859 मध्ये चार्ल्स डार्विननी टिंबटिंब या ग्रंथामध्ये उत्क्रांतीचा सिद्धांत मांडला.
तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 3, सन 1859मध्ये बघा चार्ल्स डार्विननी ओरिजिन ऑफ the species, कोणता? ओरिजिन ऑफ the species या ग्रंथामध्ये उत्क्रांतीचा सिद्धांत मांडलेला आहे. केव्हा केव्हा मांडलेला आहे? तर सन 1859मध्ये. कोणी मांडला आहे? तर चार्ल्स डार्विनने मांडलेला आहे. प्रश्न क्रमांक 12, भारतात सर्वात जास्त इलेक्ट्रॉनिक कचरा खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये निर्माण होतो? तर ऑप्शन क्रमांक 3, मुंबई या शहरामध्ये पहा भारतामधील सर्वात जास्त इलेक्ट्रॉनिक कचरा हा निर्माण होतो. प्रश्न क्रमांक पुढचा प्रश्न पहा, गुजराती भाषेतून प्रसिद्ध झालेले मुंबईतील पहिले देशी भाषेतील वृत्तपत्र खालीलपैकी कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 4, मुंबई समाचार. तर पहा, मुंबई समाचार हे वृत्तपत्र गुजराती भाषेतून प्रसिद्ध झालेले मुंबईतील पहिले देशी भाषेतील वृत्तपत्र आहे. कोणतं? तर मुंबई समाचार. तर बघा, हे मुंबई समाचार हे वृत्तपत्र बघा 1 जुलै सन 1822मध्ये फरदुनजी मर्झबान यांचं वृत्तपत्र आहे. कोणाचं? तर फरदुनजी मर्झबान यांचं मुंबई समाचार हे वृत्तपत्र आहे. प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी कोणती रक्तवाहिनी ही हृदयापासून रक्त वाहून नेते? तर या प्रश्नाचं उत्तर बघा तुम्हाला पण माहीत असेल की ऑप्शन क्रमांक 1, धमन्या. तर बघा, धमन्या या रक्तवाहिन्या हृदयापासून रक्त वाहून नेण्याचं काम करते. पुढचा प्रश्न आहे, टिंबटिंबमध्ये महाराष्ट्र विकास प्रशासन प्राधिकरणाचे पुनर्नामकरण हे यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी म्हणजेच यशदा असे करण्यात आले. तर पहा, प्रश्न खूप मोठा आहे. पुन्हा एकदा पहा, टिंबटिंबमध्ये महाराष्ट्र विकास प्रशासन प्राधिकरणाचे पुनर्नामकरण हे यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी म्हणजेच यशदा असे करण्यात आले. तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2, सन 1990मध्ये बघा. कोणत्या वर्षी? तर सन 1990मध्ये बघा महाराष्ट्र विकास प्रशासन प्राधिकरणाचे पुनर्नामकरण हे यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी यशदा असे करण्यात आलेलं आहे. कोणत्या वर्षी? तर सन 1990मध्ये.
प्रश्न क्रमांक 16, भालचंद्र नेमाडे यांच्या कोणत्या ग्रंथास साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त झालेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4, भालचंद्र नेमाडे यांच्या पहा टीका स्वयंवर. कोणत्या? टीका स्वयंवर या ग्रंथास साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त झालेला आहे. प्रश्न क्रमांक 17 पहा, टिंबटिंब येथे पहिला जनजाती खेळ महोत्सव आयोजित करण्यात आला होता. तर या प्रश्नाचे उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3, भुवनेश्वर. तर पहा भुवनेश्वर येथे पहिला जनजाती खेळ महोत्सव हा आयोजित करण्यात आलेला होता. प्रश्न क्रमांक 18, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना ही केव्हा करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक 2, सन 1935मध्ये भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना करण्यात आली. तर पहा हिल्टन यंग, कोण? हिल्टन यंग यांनी हिल्टन यंग यांच्या अध्यक्षतेखाली बघा रॉयल कमिशनच्या शिफारसीनंतर सन 1935मध्ये, किती? सन 1935मध्ये बघा भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना करण्यात आलेली आहे. कोणाच्या अध्यक्षतेखाली? तर हिल्टन यंग यांच्या अध्यक्षतेखाली. प्रश्न क्रमांक 19, खालीलपैकी कोणते बंदर हे रेती बंदर म्हणून प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 बघा मुंब्रा हे जे बंदर आहे तर हे बंदर बघा रेती बंदर म्हणून प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 20, खालीलपैकी कोणता गरम पाण्याचा झरा हा रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये नाही? तर ऑप्शन क्रमांक 1 बघा वज्रेश्वरी हा जो गरम पाण्याचा झरा आहे तर तो रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये नाही. पुढचा प्रश्न पहा, पहिली भूविकास बँक ही कोणत्या राज्यामध्ये स्थापन करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक 4 पंजाब या राज्यामध्ये पहा पहिली भूविकास बँक ही स्थापन करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 22 पहा, सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेशास काय म्हणून ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेशास ओळखले जाते. काय ओळखले जाते? तर पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून ओळखला जातो. पुढचा प्रश्न पहा, इस्रोचे सर्वात पुढचा प्रश्न पहा, इस्रोचे सर्वात विस्तारित रूप पुढीलपैकी काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1 इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गॅनायझेशन हे बघा इस्रोचे सर्वात विस्तारित रूप आहे. प्रश्न क्रमांक 24, सात बेटाचे शहर म्हणून ओळखले जाणारे शहर कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 बघा, मुंबई या शहराला सात बेटाचे शहर म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 25, अवकाशात जाणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 कल्पना चावला. पहा, कल्पना चावला ही अवकाशात जाणारी पहिली भारतीय महिला आहे. प्रश्न क्रमांक 26, मध्यरात्रीचा सूर्य असे कोणत्या देशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 नॉर्वे या देशाला पहा मध्यरात्रीचा सूर्य असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 27, नीती आयोगाचे अध्यक्ष पुढीलपैकी कोण असतात? तर ऑप्शन क्रमांक 4 पंतप्रधान हे नीती आयोगाचे अध्यक्ष असतात. प्रश्न क्रमांक 28, अशोक चक्र विजेती पहिली भारतीय महिला खालीलपैकी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 नीरजा भानोत ही बघा अशोक चक्र विजेती पहिली भारतीय महिला ठरलेली आहे. प्रश्न क्रमांक 29, महाराष्ट्रातील कोणत्या शहराला ट्री सिटी 2023 हा पुरस्कार मिळालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 बघा, महाराष्ट्रातील मुंबई या शहराला पहा ट्री सिटी 2023 हा पुरस्कार मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक 30, रसायनाचा राजा असे खालीलपैकी कोणास म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 2 बघा, सल्फ्युरिक ॲसिड याला रसायनाचा राजा असे म्हटले जाते. उत्पात होणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक 1 उत्पात होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ पहा अनर्थ होणे असा होतो. प्रश्न क्रमांक 32, पल्लव या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला शोधायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, पल्लव या शब्दाचा समानार्थी शब्द पालवी असा होतो. प्रश्न क्रमांक 33, सहलीहून येताना लवकर सांजावले या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 सहलीहून येताना लवकरच सांजावले या वाक्यातील प्रयोग बघा ऑप्शन क्रमांक 2 भावे प्रयोग असा होतो.
प्रश्न क्रमांक 34, रात्रीचे कामगार दिवसाच झोपतात या वाक्यातील दिवसाच या शब्दाचा विभक्ती आपल्याला ओळखायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 4, रात्रपाळीचे कामगार दिवसाच झोपतात या वाक्यातील बघा दिवसाच हा जो शब्दाची विभक्ती आहे ती कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 षष्ठी आहे. कोणती? षष्ठी.